Ready, start. अध्यक्ष महाराज, राज्य पुनर्रचनेच्या कायद्याचा जो मसुदा या सभागृहापुढे ठेवण्यात आला आहे, त्यावर माझे विचार मांडण्यासाठी जी संधी मला या निमित्ताने मिळाली आहे, ती माझ्या स्वतःच्या दृष्टीने मी मोठी भाग्याची गोष्ट समजतो. राज्य पुनर्रचनेच्या प्रश्नासंबंधी माझ्याविषयी अनेक वेळा जे लिहिले व बोलले गेले आहे, त्याचा विचार करता माझ्या मतदारसंघाचा प्रतिनिधी या नात्याने माझे जे विचार आहेत ते 100% व्यक्त करण्याची मला संधी मिळाली, यातच मला खरा आनंद वाटतो आहे. अध्यक्ष महाराज, या प्रश्नासंबंधी आपल्या देशामध्ये व राज्यामध्ये इतके लिहिले व बोलले जात आहे की ज्या योगाने हा प्रश्न सोडविण्याला मदत होण्याऐवजी अधिक गुंतागुंत होईल असे आणखी काही तरी सांगून त्यामध्ये भर टाकण्याची माझी बिलकुल इच्छा नाही. तशी कोणाचीच इच्छा असणार नाही. परंतु या प्रश्नाच्या बाबतीत जनतेच्या ज्या काही मूलभूत भावना आहेत व या प्रश्नाच्या पाठीमागे जे मूलभूत कारभारविषयक मुद्दे व राजकीय प्रश्न आहेत, त्यांची अर्थातच खुल्या दिलाने चर्चा होणे आवश्यक आहे असे मला वाटते. या दृष्टीने या मसुद्याच्या बाबतीत मी माझे विचार व्यक्त करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्यापुढे असलेल्या मसुद्यातील तपशिलाचा विचार करण्यापूर्वी राज्य पुनर्रचनेचा प्रश्न ज्या परिस्थितीतून निर्माण झाला त्या परिस्थितीचे परिशीलन करण्याची आवश्यकता आहे असे मला वाटते. हे परिशीलन काही वैचारिक कसोटीवर केल्याशिवाय आपणाला निश्चितच अशा निर्णयाप्रत जाता येणार नाही असे माझे स्वतःचे मत आहे. ही कसोटी अर्थात प्रत्येक व्यक्तीच्या दृष्टीने भिन्न असण्याची शक्यता आहे. याचे कारण असे आहे की कोणती व्यक्ती कोणत्या राजकीय दृष्टिकोनातून या प्रश्नाकडे पाहते याच्यावर ही कसोटी व परिशीलन अवलंबून राहणार आहे. माझी कसोटी त्यांच्या कसोटीपेक्षा वेगळी ठरली तर ते मला माफ करतील अशी आशा मी व्यक्त करतो. परंतु मला सभागृहाला असे सांगावयाचे आहे की माझी या बाबतीत जी कसोटी राहील ती मात्र निश्चित अशीच राहील. अध्यक्ष महाराज, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्यांचे युगप्रेरणा असे वर्णन करता येईल अशा दोन तऱ्हेच्या आकांक्षा आपल्या देशाच्या राजकीय जीवनामध्ये निर्माण झाल्याचे आपण पाहत आहोत. त्यातली पहिली आकांक्षा ही या देशातील आर्थिक समानतेसंबंधीची होती आणि दुसरी सामाजिक न्यायाच्या प्रस्थापनेची होती. या प्रेरणा प्रस्थापित करण्याकरिता म्हणून ज्या काही अनेक साधनांचा विचार आपण आपल्या मनामध्ये करीत राहिलो, त्यात ही आर्थिक समानता आणि सामाजिक न्याय निर्माण करण्यासाठी त्यांना पोषक आणि उपयुक्त अशा तऱ्हेची राज्यकारभारविषयक रचना असावी, हा विचार आपल्या देशातील विचारवंतांपुढे आणि कार्यकर्त्यांपुढे आला. भाषिक राज्याचा प्रश्न या विचाराचा परिपाक आहे. आपण असे पाहिले की भाषाविषयक प्रश्न आणि त्याला अनुलक्षून राज्याची रचना यांचा इतिहास कितीही जुना असला तरी त्यासंबंधीची तीव्रता, व्यावहारिक तीव्रता जिला म्हणता येईल, ती तीव्रता या देशाला स्वराज्य राज्य प्राप्त झाल्यानंतर अधिक वाढीस लागली यात शंका नाही. आणि ही गोष्ट राजकारणी कोणीही अभ्यासू व्यक्ती नाकबूल करणार नाही, असे मला तरी वाटते.